जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ. ज्या महापुरुषानं या स्वराज्याची संकल्पना मांडली ते राजे शहाजीराजे. ज्या वारसदारानं हे देखणं स्वप्न सत्यात उतरवलं ते राजे शिवछत्रपती. आणि ज्या वारसदारानं हे अख्खं स्वप्न आपल्या खांद्यावर पेललं ते शंभूराजे छत्रपती. यांना प्रथम शतकोटी प्रणाम. जय भवानी, जय शिवाजी. नमस्कार श्रोते हो, मी आदिती संजय स्वागत करते तुमचं कथा वार्ता या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. या रूपक मालिकेमध्ये आपण ऐकत आहोत प्रसिद्ध इतिहासकार लेखक बाबासाहेब पुरंदरे लिखित महाराज या पुस्तकातील लेख. तर श्रोते हो, कथेला पुढे जाण्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, तसेच लाईक आणि कमेंट करा, जेणेकरून मला मोटिवेशन मिळेल आणि अशाच नवनवीन कथा मी तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचवत राहीन. तर श्रोते हो, कथेला आपण सुरुवात करूया. जय भवानी, जय शिवाजी. लक्ष्मी घरास आली ही आज भोसल्यांच्या. तर श्रोते हो, इथे शहाजीराजांच्या विवाहाचा उल्लेख वर्णन इथं लेखकांनी कसा केला आहे ते पाहूया. मालोजीराजांचा संसार आणि पराक्रम बहरत असतानाच वज्राघात झाला. इंदापुरास युद्धात झुंजत असताना मालोजीराजे ठार झाले. तर हे मालोजीराजे श्रोते हो होते कोण होते? तर हे शहाजीराजांचे वडील मालोजीराजे ठार झाले कधी? तर सोळाशे पाच साली. यावेळी शहाजीराजांचे अवघे सात वर्षांचे वय होते. शहाजीराजांच्या आई उमाबाईसाहेब सती जाण्यास निघाल्या, पण विठोजी राजांनी अतिशय आर्जव करून त्यांना सती जाण्याचा निश्चय सोडावयास लावला. हे विठोजीराजे कोण होते श्रोते हो? तर हे विठोजीराजे आहेत शहाजीराजांचे चुलते. विठोजीराजांनी शहाजीराजांना आणि शरीफजी राजांना मायेनं सांभाळलं, त्यांना शस्त्रास्त्रात शहाणे केले. मुले हळूहळू मोठी होऊ लागली.
श्रोते हो, शहाजीराजांच्या वयाचे दहावे वर्ष उलटले. आता हे लग्नाचे वय. विठोजी राजांनी शहाजीराजांसाठी एक तेजस्वी मुलगी वधू म्हणून पाहिली. या मुलीचे नाव जिजाऊ. सिंदखेडच्या राजे लखुजी जाधवरावांची ही लाडकी लेक. पोर गोरी देखणी होती, प्रसन्न रूपाची होती, शहाणी होती. विठोजी राजांनी जाधवरावांकडे लग्नाची बोलणी लावली. लखोजी राजांनाही आनंद झाला. सोन्याच्या तुकड्यासारखे असलेले गुणारूपाचे शहाजीराजे आपल्या लेकीला पती म्हणून लाभत आहेत याचा त्यांना खूप आनंद झाला. लग्न ठरले. मांडव पडले, तोरण चढले, चौघडे चढले. जाधवरावांच्या जिजाऊने भोसलेरावांच्या शहाजीराजांना माळ घातली. दोन बळवंत मराठी घराणी रक्ताच्या नात्याने जवळ आली. लग्न थाटामाटात पार पडले. जाधवरावांनी जावयाचे मनापासून कौतुक केले. लग्नात हसरी लाजरी जिजाऊ लक्ष्मीबाईसारखी दिसत होती. वाजत गाजत शहाजीराजांबरोबर जिजाऊने भोसल्यांच्या घरात प्रवेश केला. सोन्याच्या पावलांनी ही लक्ष्मी घरात येताना पाहून उमाबाई साहेबांना आनंदाचा गहिवरच आला. सुवासिनींनी वधूवरांना ओवाळले. सासूने सुनेला हृदयाशी धरले. लवकरच शरीफजी राजेंचाही विवाह झाला. त्यांच्या पत्नीचे नाव होते दुर्गाबाई. उमाबाई साहेबांचे घर पुन्हा आनंदाने गजबजले. विठोजी राजांचा संसारही चांगला मोहरला होता. संभाजीराजे, खेळोजीराजे, मवाजीराजे, नागोजीराजे, परसोजीराजे, त्र्यंबकजीराजे, कक्काजीराजे आणि मालोजीराजे हे आठ जण विठोजीराजांचे पुत्र. ही मुले मोठी होत होती, तलवार गाजवीत होती. हे आठ भाऊ आणि शहाजी शरीफजी मिळून दहा जणांची एक मोठी पराक्रमी आघाडीच निजामशाहीत तयार होती. ही सारी भावंड एकमेकांशी मोठ्या खेळीमेळीने वागत होती. अशा पद्धतीने हे भोसल्यांचं घराणं मराठ्यांच्या राज्यात गुण्या गोविंदाने नांदत होतं. तर श्रोते हो, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच आपल्या शिवरायांच्या लाडक्या कथेमध्ये, कथेच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत नमस्कार.